देशात लोकसभा निवडणूक पार पडली, सात टप्प्यात मतदान झालं, महाराष्ट्रात पाच टप्प्यात मतदान झालं आणि आज चार जून रोजी या लोकसभा निवडणुकीचे निकालाचे आकडे आपल्यासमोर येत आहेत. देशात कुठेतरी पुन्हा एकदा बी जे पी सरकार सत्तेमध्ये येईल, NDA सरकार सत्तेमध्ये येईल असा बहुमताचा आकडा आपल्याला दिसतो आहे. कोकणात सुद्धा महायुतीला यश मिळतंय अशी आकडेवारी आपल्याला या ठिकाणी दिसून येते. आपल्यासोबत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे नेते आणि गुहागरचे आमदार माजी मंत्री भास्करशेठ जाधव आहेत. त्यांच्याकडून या एकंदरीत निकालाचे जे कल समोर येत आहेत त्या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर नमस्कार, सागर डिजिटलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आपण आपण एकंदरीत हा जो कल बघितला तर कुठेतरी NDA बहुमताकडे जाताना आपल्याला दिसतंय.
नमस्कार नमस्कार.
तुम्ही कशा पद्धतीने विश्लेषण कराल याचं?
पहिली गोष्ट, या सगळ्या आजच्या निवडणूक निकालाचं विश्लेषण एका वाक्यात एका शब्दात करायचं झालं तर मी एवढंच करेन की या देशामध्ये लोकशाही जिवंत आहे. सत्ताधारी पक्षानं आणि विशेष करून भारतीय जनता पार्टीनं या देशातली लोकशाही संपवायचा जवळजवळ घाट घातला होता. रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतीन यांनी ज्या पद्धतीनं डिक्टेटरशिप वापरून निवडणूक लढले आणि जिंकले, तोच फॉर्म्युला देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदींनी या ठिकाणी अवलंबला होता. परंतु आम्ही लोकांनी निवडणूक लढवत असताना इंडिया विकास आघाडीच्या नावाखाली <clears throat> या देशाची लोकशाही जगली पाहिजे, टिकली पाहिजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे वाचलं पाहिजे आणि संसदीय कार्यमंडळ या संसदीय कार्यमंडळाचे अधिकार अबाधित राहिले पाहिजेत, अशा मुद्द्यांवर आम्ही निवडणूक लढली.
अगदी बरोबर.
परंतु भाजपा आणि नरेंद्र मोदींकडून जर प्रचार तुम्ही बघितलात तर संपूर्णपणे एकाधिकारशाही, म्हणजे तिथे लोकशाही नाही, तिथे विकास नाही, तिथे संविधान नाही, तिथे संसदीय कार्यप्रणाली नाही, फक्त नरेंद्र मोदी एके नरेंद्र मोदी. म्हणजे जिंकून द्या ते नरेंद्र मोदींना द्या, नरेंद्र मोदींकरता मतदान करा आणि हा देश म्हणजे जणू काही नरेंद्र मोदीच. आणि म्हणून चारशे पार अशा प्रकारचा एक अहंकारी त्या ठिकाणी नारा भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या सहकारी पक्षांनी दिला होता. परंतु या देशामधल्या जनतेनं आज तुम्ही म्हणताय की महायुतीची सत्ता येईल, मला असं वाटतं की महाविकास आघाडीची सत्ता येईल. जो काही निर्णय व्हायचा तो आणखीन दोन तीन तासानं फायनल निर्णय होईल. परंतु गेल्या वेळेला भारतीय जनता पार्टीचे एकट्याचे तीनशे त्रेपन्न, म्हणजे त्यांच्या त्यांना सपोर्ट वगैरे करणारे त्यांचे तीनशे तीन आणि बाकीचे पन्नास असे तीनशे त्रेपन्न खासदार त्यांच्या बाजूला होते. आत्ता मी सगळीकडे पाहतोय तर अजून त्यांनी अडीचशेचा आकडा सुद्धा, दोनशे पन्नासचा आकडा सुद्धा पार केलेला नाही आहे त्यांच्या संपूर्ण मित्रपक्षांसह. गेल्या वेळेला तीनशे तीन त्यांचे होते आणि त्या तुलनेनं इंडिया महाविकास आघाडी ही जवळजवळ त्यांच्या बरोबरीनं जातीये. त्यामुळे मला असं वाटतं की जनतेला जो बदल अपेक्षित होता तो बदल झालेला दिसेल असं मला वाटतं.
नक्कीच तुम्ही म्हणताय, तुमच्या म्हणण्याप्रमाणे सगळीकडे मोदी मोदी असं स सगळीकडे चित्र होतं, पण आपण एकंदरीत महाराष्ट्रात बघितलं तर इथे महा महायुतीला फार फारसं यश मिळेल असं दिसत नाही आहे. महाविकास आघाडी कुठेतरी आपल्याला पुढे दिसते. मुंबईत तुमच्या शिवसेनेला चांगल्या जागा मिळतील असं चित्र दिसतंय. महाराष्ट्रातला कल नेमका कसा तुम्हाला वाटतोय?
असं आहे की पहिली भारतीय जनता पार्टीनं शिवसेना फोडली, शिवसेना तोडली. नंतर शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यांनी फोडला. आमचं धनुष्यबाण, आमची निशाणी, आमच्या पक्षाचं नाव हे पूर्णपणे चोरून नेलं. त्याचबरोबर पवार साहेबांच्या पक्षाची निशाणी, पक्षाचं नाव हे सुद्धा फुटीर गटाला दिलं गेलं. अशा पार्श्वभूमीवर ही आम्ही निवडणूक लढवत होतो आणि त्याच वेळेला <clears throat> Bharatiya Janata पार्टीनं शिंदे गट आणि अजित पवार गट बरोबर आल्याबरोबर इस बार पंचेचाळीस पार, पंचेचाळीस प्लस पार, म्हणजे एकाच दुसरी सुद्धा जागा आम्हाला येईल असं त्यांना वाटत नव्हतं. एवढे ते तुच्छतेने आमच्याबद्दल बोलत होते, एवढ्या अहंकारानं बोलत होते आणि एवढ्या सत्तेच्या उन्मादानं ते बोलत होते. तुम्हाला मी एक सांगतो की जे कोणी माझा विचार ऐकतील त्यांनाही मी सांगतो की नेहमी अपयश पचवणं हे सोपं असतं, पण यश पचवणं हे फार अवघड असतं. यशाचा उन्माद कधी फार दाखवू नये. बरोबर भाजपाच्या लोकांमध्ये एवढा उन्माद चढला होता, एवढा अहंकार वाढला होता, एवढी सत्तेची मस्ती त्यांना झाली झाली वा म्हणजे त्यांना त्यांच्याकडून दाखवली जात होती. ते पंचेचाळीस प्लस पार. आज तिथं अशी अवस्था झालेली आहे की तिथे इंडिया विकास आघाडी म्हणजे आमची जी आघाडी आहे महाराष्ट्रामध्ये तीन पक्षांची, ती आत्ता पस्तीस पार करायच्या पली प्लसच्या जाण्याच्या मार्गावर आहे, पस्तीस प्लस होण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळं इथंही महाराष्ट्रातल्या जनतेनं त्यांचा अहंकार आणि त्यांची मस्ती या मस्तीला लगाम घातला. त्याबद्दल मी महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या जनतेला धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो.
अगदी बरोबर. तुम्ही जसं म्हणालात की देशामध्ये भाजप चारशे पार आम्ही करू असं म्हणत होते, NDA नव्हे, भाजप चारशे पार. इथे महाराष्ट्रात सुरुवातीला अठ्ठेचाळीस पैकी अठ्ठेचाळीस आम्ही निवडून आणू असं म्हणत होते, नंतर ते पंचेचाळीसवर आले. पण कुठेतरी आपल्याला भाजप किंवा NDA ही चारशे पार होताना दिसत नाही आहे किंवा महाराष्ट्रात सुद्धा त्यांचे पंचेचाळीस पार होताना दिसत नाही आहेत. तर कुठेतरी लोकांच्या मध्ये काहीतरी बदल होतोय का किंवा याचे परिणाम काही आपल्याला विधानसभेला दिसतील का?
असं आहे की देशाचे प्रमुख म्हणून नरेंद्र मोदी हे ज्या वेळेला देशामध्ये सभा घेत होते, सात टप्प्यांमध्ये या देशामध्ये निवडणुका झाल्या.
हो.
सात टप्प्यांमध्ये पहिल्या टप्प्यापासून शेवटच्या टप्प्यापर्यंत पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदींनी या देशाला केलेलं संबोधन, या देशाला केलेलं मार्गदर्शन, त्यांनी केलेली भाषणं आणि त्यांनी देशासमोर ठेवलेलं व्हिजन हे एकदा नजरेसमोर आणा की देशाच्या सर्वोच्च स्थानी बसलेला एखादा नेता इतक्या विचित्र प्रकारे, विक्षिप्त प्रकारे आणि कुठल्याही प्रकारे मुद्दा नसलेली भाषणं करू शकतो, हे या देशाला आवडलेलं नाही अजिबात. शेवटच्या टप्प्यात आपल्या बा आपल्या मतदान केंद्रातली निवडणूक, आपल्या मतदारसंघातली निवडणूक ठेवून मग त्या ठिकाणी जाऊन साधनेला बसायचं, त्या ठिकाणी कन्याकुमारीला साधनेला बसायचं, त्या ठिकाणी योगासनाला बसायचं, त्या ठिकाणी ध्यानस्थ बसायचं आणि आजूबाजूला सत्तावीस कॅमेरे लावून बसायचं.
कन्याकुमारीला ध्यान करा.
हे सगळं निवडणूक आचारसंहितेचं पूर्णपणे उल्लंघन झालेलं होतं, पूर्णपणे उल्लंघन झालं होतं. पण तरीसुद्धा जनता हा जनार्दन आहे हे पुन्हा एकदा स्पष्ट झालं की तुम्हीच म्हणजे सर्वस्व नव्हे, तुम्हीच म्हणजे सर्वे सर्वा नव्हे, तर आपल्या सर्वांच्यावर जनता आहे आणि त्या जनतेनं अशा पद्धतीनं जे कोणी वागत होते, विशेष करून देशाचे पंतप्रधान असतील, गृहमंत्री असतील किंवा भारतीय जनता पार्टी असेल, त्यांचे स्वतःचे चारशे पार तर सोडा, त्याच वेळेला एक देशामध्ये एक घोषणा अतिशय लोकप्रिय झाली होती, ती म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितलं होतं, इस बार चारशे पार नाही तर इस बार भाजपा तडीपार. आणि तेच आव्हान जनतेनं स्वीकारलं, त्याच आव्हानाला प्रतिसाद दिला आणि जवळजवळ आता भाजपा सत्तेतून तडीपार होण्याच्या मार्गावर आहे.
वेळ कमी आहे त्यामुळे मी थोडं आटोपतं घेतो. आपण कोकणाकडे येऊया. कोकणातल्या दोन्ही जागांवर महायुतीला यश मिळताना दिसतंय. नेमकं काय झालं असेल?
कल तरी असा दिसतोय की महायुतीला जागा ही जागा जातील असा कल दिसतोय. अजून काही निर्णय झालेला नाही, कारण आता कुठे दहा अकरा फेऱ्या झालेल्या आहेत, पंचवीस सत्तावीस अठ्ठावीस फेऱ्यांपर्यंत जाणार आहेत.
बरोबर,
कल तसा दिसतोय, जे आहे ते प्रामाणिकपणे कबूल केलं पाहिजे. हा कल आमच्या दृष्टीनं धक्कादायक आहे, आमच्या दृष्टीने शंभर टक्के हा कल धक्कादायक आहे. असं बिलकुल अपेक्षित नव्हतं. विशेष करून विनायक राऊतांसारखा एक अतिशय कामसू माणूस, सर्वसामान्य माणसांमध्ये मिळून मिसळून राहणारा माणूस, ज्यानं प्रचाराकरता गावनी गाव पायाखाली घातलं, अशा पद्धतीनं नम्रतेनं वागणारा आणि लोकांच्या सुखदुःखामध्ये सतत सहभागी होणारा, लोकांच्या प्रश्नांना भिडणारा असा एक लोकप्रतिनिधीसुद्धा या पहिल्या पाच दहा फेऱ्यांमध्ये मागे पडतोय, हे आमच्या दृष्टीनं धक्कादायक आहे, हे कबूल करायला हवं. परंतु अजूनही आम्ही अपेक्षा सोडलेली, आशा सोडलेली नाही.
अगदी बरोबर. आपल्याला महाराष्ट्रात किंवा कोकणात कुठे मनसेचा प्रभाव कुठे दिसला?
नाही नाही मनसेचा कुठेही प्रभाव नाही, बिलकुल मनसेचा प्रभाव नाही. मी सांगितलं ना की आमचं निशाणी धनुष्यबाण गेली, आमचं नाव गेलं, आमच्या बाळासाहेबांचा फोटो. आम्ही ते काय म्हणत होते भाजपावाले की आमच्या नरेंद्र मोदींचा फोटो लावून तुम्ही मतं मिळवता. आम्ही तर नरेंद्र मोदींचा फोटो कुठेच लावला नव्हता, पण आमच्या बाळासाहेबांचा फोटो सुद्धा म्हणजे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंचा फोटो सुद्धा यांनी आपल्या बॅनरवर लावला. आणि म्हणून आमच्याजवळ ठेवलंच होतं काय, आणि आमच्याजवळ ठेवलं नव्हतं काय, म्हणून आम्ही जनतेच्या दरबारात गेलो आणि जनतेनं आम्हाला आज न्याय दिलेला आहे. आज इंडिया आघाडीला कमीत कमी पस्तीस जागा मिळतील अशी आताची परिस्थिती आहे.
धन्यवाद शेठ, सागर डिजिटलशी संवाद साधल्याबद्दल. आपल्यासोबत शिवसेना नेते भास्करशेठ जाधव होते. त्यांना अजूनही कुठेतरी विश्वास आहे की इंडिया आघाडीला यश मिळेल असा त्यांचा ठामपणे विश्वास आहे. एकंदरीत त्यांच्याशी आपण चर्चा करताना आपल्या असं लक्षात आलं की कुठेतरी मोदी जे म्हणत होते की आपण चारशे पार आपण करू, ते कुठेतरी होत नाही आहे. याचाच अर्थ की कुठेतरी लोकशाही अजून जिवंत आहे, लोकांच्या मनात कुठेतरी अजून जागरूकता दिसून येते असं आपल्याला आपल्याशी बोलताना भास्करशेठ जाधव म्हणाले. सागर डिजिटलसाठी योगेश बंडागळे, चिपळूण.
डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.